नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. कोंढवा बुद्रुक येवलेवाडी गोकुळनगर प्रभाग क्रमांक 41 मधील गोकुळनगर, टिळेकर नगर, सुखसागर नगर, कोंढवा बुद्रुक या भागातील मुख्य आणि अंतर्गत रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले असून वारंवार तक्रार करूनही पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानं प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं रस्त्यातील खड्ड्यांच्या बाजूला रांगोळी काढून त्या खड्ड्यात वृक्षारोपण करत अनोखे गांधीगिरी आंदोलन केलंय. मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना कात्रज, कोंढवा, येवलेवाडी यांच्या वतीनं आंदोलन करत मनसे विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश भोईबार यांनी रस्ता दुरुस्तीची मागणी केली. यावेळी बोलताना महेश भोईबार यांनी सांगितले की कात्रज, गोकुळनगर, सुखसागर नगर, खंडोबा मंदिर, येवलेवाडी, कोंढवा, कोंढवा गावठाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले असताना प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. नागरिकांच्या आणि शालेय विद्यार्थ्यांचं प्रचंड हाल होत आहे. खड्ड्यामध्ये घसरून दुचाकीस्वारांचे अपघात होत आहेत आणि प्रशासन ही केवळ बघ्याची भूमिका घेत आहे. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीही सहन करणार नाही. वेळ पडल्यास नागरिकांसाठी रस्त्यावर उतरू, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. यावेळी मनसे संघटक गणेश नाईकवडे, शाखाध्यक्ष अमित जगताप, उपविभाग अध्यक्ष अमित फाटे, शाखाध्यक्ष समीर वेदपाठक, शाखाध्यक्ष विजय कामटे, शुभम जगदाळे, विपुल ठक्कर आणि सहकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.